नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आषाढ अमावस्या ही वर्षातली सर्वात मोठी अमावस्या आणि तितकीच प्रभावी अमावस्या सुद्धा मानली जाते. तोडगे उपाय करण्यासाठी तर ही अमावस्या प्रभावी आहे. या दिवशी केलेले विविध उपाय तोडगे हे 100 पटीने आपल्याला जास्त प्रभाव देतात आणि अधिक तीव्रतेने लवकरात लवकर त्याचे रिझल्ट जे आहे ते आपल्याला बघायला मिळतात. वर्षभरामध्ये अशा काही तिथी असतात, असे काही दिवस असतात की त्या तिथींवर जर आपण काही उपाय तोडगे केले तर त्याचा रिझल्ट आपल्याला लवकर मिळतो. तर त्यापैकीच ही एक तिथी अशी आहे, ती म्हणजे आषाढ अमावस्या. फक्त आपल्या महाराष्ट्रापुरतीच नाही तर अगदी संपूर्ण भारतभर ही विविध राज्यांमध्ये विविध नावाने ओळखली जाते आणि तिथे साजरीसुद्धा केली जाते. आषाढ अमावस्येला दीप अमावस्या असं देखील म्हणतात, दिव्यांची आवस असं देखील म्हणतात. अमावस्याला उपाय तोडगे सात्विक सेवा करण्यासाठी तर ही अमावस्या प्रभावी आहेच, पण त्याचबरोबर ज्या नकारात्मक गोष्टी असतात, तंत्र मंत्र या दिवशी या गोष्टीसुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये केल्या जातात. त्यामुळे स्वतःची, आपल्या कुटुंबाची आवर्जून आपण या दिवशी काळजी घ्यायला हवी. काही अशा वस्तू आहेत की ज्या आपण चुकूनही या दिवशी घराच्या बाहेर दुसऱ्यांकडे खायला नकोत. म्हणजे बघा, पांढरे पदार्थ या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरी देखील पांढऱ्या वस्तू या दिवशी चुकूनही कोणी दिलेल्या खाऊ नये. त्याचप्रमाणे बघा, कोणी जर का चहा कॉफीसाठी तुम्हाला खूप आग्रह करत असेल तर अशा वस्तू देखील या दिवशी आपण बाहेर चुकूनही खाऊ नये. आषाढ अमावस्येला आपण दीपपूजन करत असतो, म्हणून याला दीप अमावस्या सुद्धा म्हटलं जातं. अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी आपण दीपपूजन करतो आणि दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात होते. भरपूर पाऊस व अंधारून येणे हे श्रावणाचे वैशिष्ट्य आहे. घरातील इकडे तिकडे ठेवलेले धुळीने माखलेले दिवे, समया, निरंजन, लामण दिवे हे सर्व काढले जातात, स्वच्छ धुतले जातात आणि त्यानंतर या दिव्यांची म्हणजे हे सगळे जे दिवे आहेत त्यांची पूजा केली जाते आणि स्पेशली कणकेचे दिवे बनवून या दिव्यांना ओवाळलं जातं आणि या दिवशी आवर्जून लाह्या आणि गुळाचा नैवेद्य या सर्व दिव्यांना दाखवला जातो.
त्याचप्रमाणे या दिवशी पितरांचे देखील स्मरण केले जाते. पितरांचे स्मरण करण्यासाठी त्यांच्यासाठी दानधर्म देखील केला जातो. अमावस्येला पितरांसाठी दीपदान देखील केले जाते. या दिवशी आपल्याला पितरांसाठी दीपदान हे करायचं आहे. आता ते कसं करायचं तर बघा, आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने एक दिवा संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो त्या प्रदोष काळामध्ये आपल्याला पितरांसाठी एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळी 6, 6:30 वाजेच्या टायमाला तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण हा दिवा लावल्यामुळे यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट मिळते. तसेच किडामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्षपणे अन्नदानाचे स्वरूप आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने हा जो दिवा आहे तो वेगवेगळ्या भागांमध्ये किंवा वेगवेगळे जे आपले घराणे असतात, प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत आहे, त्या पद्धतीने हा दिवा लावला जातो. तुम्हाला पितृदोषाचा काही त्रास होत असेल, तुम्हाला पितृदोष सांगितलेला असेल, तुमच्या घरामध्ये मुलामुलींचे लग्न होत नसतील, मुलं मुली लग्नासाठी तयार होत नसतील, घरामध्ये व्यसन आहे, आजारपण आहे, ट्रीटमेंट घेऊनसुद्धा सर्व उपाय करूनसुद्धा तुम्हाला काही अनुभव येत नसेल, तुमचं स्वतःचं घर होण्यासाठी अडचणी येत असेल, घरामध्ये मंगलकार्य होत नसेल, मुलाबाळांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत असेल, तर हा उपाय जो आहे तो आषाढ अमावस्येला आपण आवर्जून करायचा आहे आणि प्रत्येक येणाऱ्या अमावस्येला हा उपाय आपण करू शकतो. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला चांगल्या गोष्टी बघायला मिळणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची आहे. आपण चपात्यांसाठी जी कणिक मळणार आहोत ती कणिक आपल्याला घ्यायची नाही, तर दिव्यासाठी थोडीशी मुठभर कणिक घ्यायची आहे. त्यामध्ये नुसतं पाणी टाकून, मीठ न टाकता नुसतं पाणी टाकून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे आणि याचा एक दिवा बनवायचा आहे. दिवा बनवताना थोडासा तो मोठ्या आकाराचा बनवा, जेणेकरून तो 12 वाजेपर्यंत जळेल. दिवा बनवल्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये जोडवात टाकायची आहे. जोडवात टाकून ह्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेल घातलं तरी चालेल.
आता मोहरीचं तेल पण नाही, तिळाचं तेल पण नाही, तर तुम्ही तुमच्या घरात जे पण तेल असेल ते टाका. त्यामध्ये थोडेसे पिवळ्या मोहरीचे दाणे टाका. पिवळी मोहरी नसेल तर काळ्या मोहरीचे दाणे टाका. काळे तीळ असतील तर चिमूटभर काळे तीळ टाका. आणि या पद्धतीने आपल्याला हा दिवा तयार करायचा आहे. दिवा बनवताना एकमुखीच दिवा बनवायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी चारमुखी सुद्धा दिवा बनवला जातो, तर मग तुम्ही चारमुखी दिवा बनवणार असाल तर चारमुखी दिवा देखील तुम्ही बनवू शकतात आणि एकमुखी दिवा तुम्ही बनवू शकतात. जर का तुम्ही एकमुखी दिवा बनवला असेल तर आपल्याला हा दिवा लावताना ह्या दिव्याची ज्योत ही दक्षिण दिशेकडे करायची आहे. आणि जर का तुम्ही चौमुखी दिवा बनवला असेल तर बघा चारही दिशांना याचं तोंड असल्यामुळे हा दिवा आपल्याला असाच ठेवायचा आहे. आता हा दिवा कुठे ठेवायचा तर पहा, आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे त्या दिशेला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवताना तो कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. दिवा ठेवण्यासाठी आपल्याला एक डिश घ्यायची आहे, यावर आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावर तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही हा दिवा घरामध्ये देखील प्रज्वलित करू शकतात किंवा तुम्ही हा दिवा दाराच्या बाहेर दक्षिण दिशेला देखील प्रज्वलित करू शकतात. हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला ठेवल्यावर याची ज्योत देखील आपल्याला दक्षिण दिशेकडे करून ठेवायची आहे आणि यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यावर आपल्याला आपल्या पितरांचे स्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे दिव्यापाशी आपल्याला एका छोट्या ग्लासमध्ये थोडंसं पाणी देखील भरून ठेवायचं आहे. दिवा प्रज्वलित करून आपल्या पितरांचं स्मरण करून त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. आपण देखील दक्षिण दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते, त्यामुळे त्या दिशेला तोंड करून आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या पितरांना सद्गती मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर शक्य झाल्यास आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये असलेलं पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र तुम्ही पठण करू शकतात किंवा मग तुम्ही गुगलला सर्च करून पितृस्तोत्र किंवा पितृस्तुती पठण करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा संध्याकाळी 12 वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणूनच दिवा बनवताना थोडासा मोठा दिवा बनवायचा आहे. यानंतर हा दिवा रात्रभर असाच असू द्यायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर अंघोळ झाल्यावर हा दिवा उचलून घ्यायचा, याचा एक गोळा तयार करायचा आणि एखाद्या झाडाखाली हा कणकेचा गोळा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून मुंग्या जेणेकरून मुंग्या, कीटक तो दिवा किंवा ते कणिक खाऊन जातील. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या पितरांना तृप्त करून घेण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी या पद्धतीने दिवा आवर्जून लावायचा आहे. दिवा तुम्ही तुमच्या घराच्या आतून लावू शकतात किंवा तुम्ही घराच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर देखील लावू शकतात. लावताना फक्त हा दिवा दक्षिण दिशेच्या भिंतीला लावायचा आहे आणि या दिव्याची ज्योत ही दक्षिण दिशेला करून ठेवायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.